नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर पौष महिना चालू आहे, याशिवाय थंडीही आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्लेले आपल्या शरीरासाठी चांगले असतात आणि पौष महिन्यात तर सर्रासच तिळाचा भरपूर असा उपयोग केला जातो. तर त्यासाठीच आज आपण मस्त तिळाची खमंग खुसखुशीत अशी रेसिपी बनवतोय. तर मी इथं काय केले, पाव किलोच्या प्रमाणामध्ये तीळ घेतलेले आहेत. मीडियम टू लो गॅसवरती हे एक 4-5 मिनटं भाजून घेतलेत. हे खूप जास्त तडतड करत नाहीत भाजल्यावर, पण हलकासा याचा रंग जो आहे तो लालसर होतो. तर तीळ भाजून झाल्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे दुसऱ्या भांड्यात काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचेत. जोपर्यंत तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथं पीठ मळून घेऊयात. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. तुम्ही इथं 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असंही घेऊ शकतात, पण गव्हापासूनही खूप मस्त असा हा पदार्थ तयार होतो. तर मीठ टाकलं यामध्ये मी थोडंसं, आणि जशा प्रकारे आपण चपातीला कणिक मळतो तशी मऊसर अशी कणिक मळून घ्यायचे आणि हे मुरण्यासाठी एक 15 ते 20 मिनिट आपल्याला ठेवून द्यायचे. जोपर्यंत पीठ मळत होतो तोपर्यंत तीळ जे आहेत ते चांगले गार झालेले आहेत. तीळ आपल्याला संपूर्णपणे गार करूनच घ्यायचे आहेत. तर तीळ थंड झालेले आहेत, हे आता थोडं बाजूला ठेवायचे आणि मिक्सरचं भांडं घेतले मी. तर इथं भाजलेले शेंगदाणे आहेत माझ्याकडे, तुमच्याकडे भाजलेले नसतील तर भाजून घ्या. तर होते तयार म्हणून मी भाजले नाहीत, ते मिक्सरच्या भांड्यात घातलेत आणि सोबतच जे तीळ भाजून ठेवलेले होते आपण तेही मिक्सरमध्ये घालून घेतलेत आणि हे मिक्सर चालू बंद चालू बंद करून हलकेसे क्रश करून घ्यायचेत. फक्त खूप फाईन असायला आत्ताच वाटायचं नाही. खूप जास्त मिक्सरचं भांडं भरून झालं होतं म्हणून मी थोडंसं मिश्रण काढून ठेवलं याच्यातलं. यामध्ये आता गूळ घातलेला आहे. तर तीळ जे आहे ते पाव किलो होते, तर त्यासाठी मी इथं 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि आपण शेंगदाणेही यामध्ये वापरलेले आहेत. तर हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामधून चांगलं असं बारीक वाटून घेतले. पाहू शकता इथं मस्त असं एकदम फाईन असं हे वाटून आलेलं आहे. छान असं याचं कूट तयार झालेलं आहे. तर हलकंसं हे एकजीव करायचं आहे, कारण 2 बॅचमध्ये मी हे वाटलेलं आहे त्यासाठी. यामध्ये आता तुम्ही इथं वेलची पूड घालू शकता किंवा जायफळ किसून घालू शकता. नाही घातलं तरी काही हरकत नाही. ओरिजिनल तिळाची चव जी आहे ते खूप मस्त अशी राहते यामध्ये. मी तर काहीच घातलेलं नाही. आणि याचे हलके हलके अशा प्रकारचे लाडू जे आहेत ते बनवून घ्यायचेत, म्हणजे पुढे आपल्याला हे सोपं जातं काम. तर खूप जास्त घट्ट दाबायचे नाहीत, फक्त हलका हलका एकसारखा आकार याला आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारचे लाडू जे आहेत ते बनवून घ्यायचेत. नाही बनवले तरी हरकत नाही, पण मी बोलली तसं पुढचं काम आपलं मग सोपं जातं. तर हे लाडू बनवून मिश्रण आपलं तयार आहे. तोपर्यंत जे आपलं पीठ मळून ठेवलं होतं तेही आता चांगलं मुरलेलं आहे. तर तेलाचा हात लावायचा आहे पिठाला. इथं आता पाणी आपल्याला लावायचं नाही. आणि तुम्ही ज्या प्रकारे म्हणजे चपातीला पीठ पाहिजे तुम्हाला तशा प्रकारचं पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट पातळ हे आता तुमच्या ह्याच्यावरती आहे. शक्य तेवढं तर पुरणपोळीसारखं असावं, पण खूप पातळ नसावं. तर चपातीला जसं आपण सॉफ्ट मळतो तसं मळलेलं आहे आणि तेलाचा हात लावून लावून आणखीन हे एक वेळेला मऊ करून घेतलेलं आहे. चपाती करते वेळेलाही असंच करायचं आहे, म्हणजे आपली चपाती छान अशी मऊसर होते. तर पीठ जे आहे ते छान मस्त असं मी इथं मळून घेतलेलं आहे, पाहू शकता एकदम सॉफ्ट असं हे पीठ तयार आहे. आता आपण लगेच इथं आपला जो पदार्थ आहे ते बनवायला चालू करूयात. तर इथं काय करायचं आहे, या पिठातला एक उंडा तोडून घ्यायचा आहे छोटासा, सुक्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे तो आणि अशा प्रकारे त्याची छोटीशी पारी करून घ्यायची. तर तुम्हाला असं येत नसेल तर तुम्ही लाटून घेतलं तरीही चालेल. जे तिळगुळाचे आपण लाडू बनवून ठेवले होते ते अशा प्रकारे एक लाडू घ्यायचा आहे, यामध्ये घालायचा आहे, हलकासा एकसारखा करून घ्यायचा आहे आणि याचं जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे तोंड. पाहू शकता या प्रकारे तुम्हाला ज्या प्रकारे सोपं जाईल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. वरती कणिक जर जास्त वाटली तर ती काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे याचा उंडा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि मग हे हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता हलक्या हाताने सुरुवातीला लाटायचं आहे आणि मग पिठात आणखीन कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि नंतर मग एकदम मस्त अशी एकसारखी अशी आपल्याला याची तेलची लाटून घ्यायची आहे. तर जी तिळाची पोळी असते त्याला आमच्याकडे तेलची बोलतात, तर तीच तेलची आज आपण इथं बनवतोय. तर जेवढं आपल्याला हे शक्य होईल तेवढं पातळ बनवायचं आहे, म्हणजे आपली जी तेलची आहे ती छान खमंग खुसखुशीत अशी तयार होते. तर पाहू शकता म्हणून हे वाटते वेळेलाही छान फाईन असं वाटून घ्यायचं आहे. जे सारण आपण तयार केलं ते तिळकुट बोलतात त्याला आमच्याकडे. आणि मग लाटते वेळेलाही अशा प्रकारे एकदम पातळ लाटून घ्यायचे. तवा गरम झालेला आहे, त्यावरती ही तेलची घालून घ्यायची आहे. एका बाजूला थोडीशी भाजू द्यायची आणि नंतर मग पलटून घ्यायचे आहे. गॅस जो आहे तो खूप हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही, कारण यामध्ये कणिक थोडीच असते. आतलं जे सारण आहे ते आपण भाजलेलं आहे, त्यामुळे खूप जास्त हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही, नाहीतर ही लगेच करपायला लागते. मग गूळ असतो तो गूळ लगेच वितळायला लागतो आणि करपायला लागतो. मग त्यासाठी मीडियम टू स्लो फ्लेमवरतीच हे भाजायचं काम जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तर इथं भाजून झालेली आहे दोन्ही बाजूनी अर्धी म्हणजे. तर नंतर आपल्याला तूप लावायचं आहे. तूप लावते वेळेलाही कंजूसी करायची नाही आहे, भरपूर असं शक्य तेवढं तर तुपाचाच वापर करायचा आहे. तुम्ही जर तूप खातच नसाल तर मग तेल लावा इथे, पण खातात तुम्ही आवडतं तूप किंवा मुलं खात नसतील तूप तर अशा प्रकारे करून दिलं तरीही चालतं. सर्व बाजूनी छान असं चमचा भरून दोन्ही बाजूला एक चमचा एक चमचा असं मी तूप लावले. छान असं मस्त उलटण्याने ते पसरवून घ्यायचे पूर्ण आपल्या तेलचीवरती. आणि इथं गॅस आता स्लो करायचा आहे आणि खमंग असं हे याला भाजू द्यायचं आहे. लक्ष ठेवायचं फक्त करपू नये असं, आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस डाग पडेपर्यंत ही जी तेलची आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे.
तर अशा प्रकारची ही तेलची जी आहे पाहू शकता, जशी जशी भाजत जाते तशी तशी मस्त ही कडक होत जाते आणि नंतर मग काढायचे आणि कुठलीही जी जाळी असेल तुमच्याकडे त्या जाळीवरती किंवा जे आपलं टोपलं असतं त्या टोपल्यामध्ये ठेवलं तरीही चालतं. ते काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. जोपर्यंत पहिली आपली तेलची थंड होते तोपर्यंत दुसरी तेलची आपल्याला लाटायला घ्यायचे. सेम त्याच प्रकारे लाटायचे. लाटते वेळेला पीठ लावताना कंजूसी करायची नाही कोरडं पीठ लावताना. जर खूप जास्त तेलचीवरती पीठ दिसायलं तर शेवटीला मग ते रुमालाने आपण पुसून काढू शकतो किंवा झाडून काढू शकतो. पण जर खूप कमी पीठ लावलं तर ती पोळपाटाला चिटकून फाटू शकते, याची दक्षता घ्यायची. तुम्हाला जर एवढी पातळ नाही लाटता आली तर जेवढी तुमच्याच्यानं शक्य होईल पातळ लाटणं तेवढं पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अशा प्रकारची छान अशी खमंग अशी तेलची जी आहे ती आपली इथं लाटून भाजून मस्त अशी मग तयार होते. तर सेम याच प्रकारे पाहू शकता तुम्ही, मी मस्त अशी पातळ लाटून घेतलेली आहे. तव्यावरती घालून ती भाजून घेतली हलकीशी. मग तूप लावले मस्त त्याला दोन्ही बाजूनी. आमच्या घरामध्ये तर तूप सर्वांना आवडतं, त्यामुळे मी इथं कंजूसी करत नाही तूप लावायला. तर जसं मी सांगितलं तसंच सेम तूप भरपूर लावायचं आहे. तर जी पहिली आपली भाजलेली होती ती पाहू शकता मस्त अशी कडक खमंग झालेली आहे. तर ती बाजूला काढून ठेवायची आणि नंतर मग दुसरी यावरती थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. शक्य तेवढं न्यूजपेपरचा वापर तुम्ही करू नका यासाठी, कारण गरम पदार्थ न्यूजपेपरवरती टाकायचा नसतो. तर सेम याच पद्धतीने मी प्रत्येक तेलची जी आहे ते पाहू शकता मस्त खमंग अशी भाजून घेतलेली आहे. तर संपूर्ण तेलच्या इथं बनवून तयार आहेत. मी अर्ध्या बनवल्यात आणि अर्धे जे तिळकूट आहे ते तसंच ठेवून दिले नंतर बनवण्यासाठी. तर संक्रांत येत आहे त्यावेळेला भोगीला आमच्याकडे अशा प्रकारची शिदोरी दिली जाते या तिळाच्या तेलचीची. तुमच्याकडे असं काही म्हणजे रिवाज असतो का हे मला नक्की कमेंट करा. आणि पाहू शकता मस्त खरपूस अशा आपल्या तेलच्या ज्या आहेत त्या भाजून तयार झालेल्या आहेत. मस्त खुसखुशीत खमंग कडक अशा या असतात. मग तोंडात ठेवल्या ठेवल्या ही मस्त अशी विरघळते. अशा प्रकारची ही तेलची जी आहे ती बनवून तयार होते. किती खुसखुशीत झाले हे मी तुम्हाला इथं आता दाखवते आहे. तर दुसऱ्या प्लेटमध्ये एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तोडायचं मन नव्हतं मला, पण दाखवण्यासाठी तुमच्यासाठी मी इथं ही तोडलेली आहे. पाहू शकता आणखीन जशा या थंड होत जातील, शिळ्या होत जातील तशा तरी आणखीन मस्त खुसखुशीत बनतात. आणि जेवढी शिळी होईल ना तेवढी ही आणखीन मस्त गोड लागते. तर तिळाची तेलची जी आहे ते शक्य तेवढी शिळीच खायची, म्हणजे खूप छान लागते. हे तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, बनवून तुम्ही या 8 दिवस आरामात खाऊ शकता. अशा प्रकारे या टिकतात. किंवा पहिल्या वर्षी भोगीचा वौसा असतो त्यावेळेलाही अशा प्रकारची तेलची बनवून दिली जाते. हे आमच्याकडे आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.